हॅलो, Marathians Kitchenमध्ये आज आपण बघणार आहोत बालुशाहीची रेसिपी. एकदम सोपी पद्धत वापरलेली आहे. यामध्ये आपण दहीचा वापर अजिबात केलेला नाही. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये दोन वाटी मैदा घेते आहे. यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायचे, यामुळे ही बालुशाही एकदम खुसखुशीत होते. चवीपुरतं यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. चार टेबलस्पून यामध्ये आपल्याला गावरान तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर हे सगळे पदार्थ आपल्याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे तूप या पिठाला व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. पिठाला तूप व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता याचा अशा पद्धतीने गोळा तयार होतोय. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकत हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी अंदाजाने त्यामध्ये टाका, खूप जास्त पाणी टाकण्याची गरज नाहीये. अगदी थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करत हे पीठ मळायचं आहे. अशा पद्धतीने आता हे पीठ मळून झालंय. यावर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटे ते भिजू द्यायचंय. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी कढईमध्ये दोन वाटी साखर टाकली आहे. एक वाटी यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता ही साखर आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळत असतानाच यामध्ये आपल्याला दोन विलायची टाकायची आहेत. हा पाक आपल्याला मध्यम आचेवर तयार करून घ्यायचा आहे. गुलाबजाम करताना आपण जसा पाक करतो त्यापेक्षाही थोडासा घट्टसर हा पाक आपल्याला ठेवायचा आहे.
तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा एकतारी पाक आपल्याला इथे पाहिजे आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करते आहे.
बालुशाहीचा पाक तयार आहे. आता इथे पीठही व्यवस्थित भिजलेलं आहे.
याचे आता आपल्याला चार भाग तयार करून घ्यायचे आहेत.
चार भाग केल्यानंतर अशा पद्धतीने याला हलक्या हाताने पुरीचा आकार द्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, एकदम सोपी पद्धत आहे आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा कशी झाली आहे ते. आता हे एकावर एक ठेवून थोडंसं मळून घ्यायचं आहे.
ही स्टेप केल्यामुळे बालुशाहीला लेयर्स छान पडतात.
आता याचा आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला याला मध्यभागी एक होल तयार करून घ्यायचं आहे. आपण उडीद वड्याला जसा आकार देतो तसंच याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने आता सगळे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आता सगळ्या बालुशाही करून तयार आहेत. इथे मी गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल जास्त कडक करून घेतलेलं नाही, अगदी हलकंसं कडक झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये आपल्याला या बालुशाही सोडायच्या आहेत आणि मध्यम आचेवर आपल्याला या फ्राय करून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर तळल्यामुळे या छान आतपर्यंत खुसखुशीत तळल्या जातात आणि तुम्ही पाहू शकता याची साईजही डबल झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता हे दोन्ही साईडने छान गोल्डन कलरवर तळून झालेले आहेत. आता ही बालुशाही आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे यातलं सगळं तेल निथळून जाईल. आणि ही बालुशाही गरम आहे तेच आपल्याला गरम पाकामध्येच ती टाकायची आहे. बालुशाही पाकात टाकताना पाक थोडासा गरमच हवा आणि बालुशाही गरम आहे तेच त्यामध्ये टाकायची आहे, म्हणजे पाक त्यात छान मुरला जातो. एक दोन ते तीन मिनिटे पाकात ही बालुशाही ठेवायची आहे आणि लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि छान ड्रायफ्रूट्सने त्याला सजवायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने खुसखुशीत आणि लेयर्स पडलेली बालुशाही तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील.